नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष टम्म फुगलेली गुबगुबीत आणि खुसखुशीत अशी ओल्या नारळाची करंजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका ताटामध्ये आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे, सोबतच पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आणि चिमूटभर मीठ घ्यायचं. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे थोडंसं पसरवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तेलाचं कडकडीत मोहन टाकून घ्यायचं आहे, यामुळं करंजी छान खुसखुशीत तयार होते. तेलाचं मोहन टाकण्यासाठी मी इथं एक मोठा चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. तर सुरुवातीला चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हाताने सर्व तेल पिठाला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत, म्हणजे छान व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी छान खुसखुशीत तयार होते. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळ मळायचं नाही, घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण हे करंजीचं आवरण बनवण्यासाठी सुरुवातीला पीठ मळून घेत आहोत. हे बघा, असं थोडं थोडं जेवढं लागेल तेवढं पाणी टाकत पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पीठ छान 1-2 मिनिट असं एकसारखं मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान पीठ व्यवस्थित भिजलं जातं आणि करंजीसुद्धा व्यवस्थित होते अगदी. तर 2 मिनिट मी पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं आहे आणि घट्ट पीठ मळलेलं आहे. आता यावरती झाकण लावून कमीत कमी आपल्याला अर्धा तास पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडं सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे खसखस घेतलेला आहे. खसखस फक्त 1 मिनिटभर आपल्याला मंद आचेवरती लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं खसखस भाजून झालेली आहे, बाजूला काढून ठेवूया. आता याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप छान मेल्ट झालं की यामध्ये 2 चमचे आपण ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतलेले आहेत. ते छान थोडेसे सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जास्त परतायचे नाहीत, अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती परतून घ्यायचं. तर इथं ड्रायफ्रूट छान असे परतून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी इथं सर्व ड्रायफ्रूट्सचे काप काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता याच तुपामध्ये आपण 1 वाटी ओला नारळाचा किस टाकून घेणार आहोत. मी इथं ओला नारळ किसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता किंवा खवून जरी घेतला तरीही चालेल. आता हा जो किस आहे तो आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये अजून अर्धा चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला किस परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण किसलेला गूळ टाकून घेऊया.
तर मी इथं अर्धी वाटी गूळ घेतला आहे, म्हणजे खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला होता, तर अर्धी वाटी यामध्ये गूळ घेतलं आहे. तुम्ही अर्धी साखर आणि अर्ध गूळ जरी घेतलं तरीही चालेल किंवा नुसतं साखरही टाकलं तरीही चालेल. आता गूळ छान यामध्ये मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं छान असं गूळ यामध्ये मेल्ट झालेला आहे. आपण गूळ किसून घेतलेला होता, यासाठी लगेचच मेल्ट झाला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले होते ते टाकून घेऊया. परत जी खसखस भाजून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि सोबतच पाव चमचा यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला फक्त 1 मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं इथं सारण तयार झालेलं आहे. गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं ते पोळपाटावरती थोडंसं अशा पद्धतीने मऊ करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण याचे 2 गोळे तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी एक गोळा बाजूला ठेवून देते आणि यामधला एक जो गोळा आहे त्याला आपण चपातीप्रमाणे मोठं असं लाटून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीने एकदा ओल्या नारळाच्या करंज्या बनवून बघा, नक्कीच खुसखुशीत तयार होतात, चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला चपाती याची लाटून घ्यायची आहे. एकसारखी मोठी अशी चपाती लाटून घ्यायची. बघा इथं मी लाटून घेतली आहे. आता आपल्याला यावरती 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकून हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे चपातीवरती थोडंसं पसरवून घ्यायचं. त्यानंतर यावरती थोडंसं मैदा टाकून घेऊया. यामुळं काय होतं की करंजी छान अशी खुसखुशीत तयार होते आणि त्याला छान असे पदर सुटतात. पीठ टाकल्यानंतर आता आपल्याला याचा घट्ट असा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल करून झाल्यानंतर आपण चाकूने अशा पद्धतीने याचे तुकडे कट करून घेणार आहोत. बघा तर मी इथं सर्व असे तुकडे करून घेतलेले आहेत. छान याला असे लेयर्स दिसतात. आणि आपण काय करणार आहोत, हा जो गोळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे लेयर्सची बाजू वरती ठेवायची आणि हाताने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. तर मी ते सर्व गोळे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता मी इथं एक लाटी घेतली आहे. आता आपण हे लाटून घेऊया. तर पुरीप्रमाणे आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे, पण पुरीसारखी जाड ठेवायची नाही, पातळ अशी लाटी लाटून घ्यायची. बघा इथं मी लाटून घेतली आहे, बघू शकता तुम्ही, अशी पातळ लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. तर मी इथं जवळपास 1 चमचाभर यामध्ये सारण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला किती सारण आवडतं आतमध्ये तुम्ही त्याप्रमाणे यामध्ये सारण भरू शकता. आणि तुम्हाला जर करंजी मोठी बनवायची असेल तर लाटी थोडीशी मोठी बनवायची आणि सारण थोडंसं जास्त टाकायचं. तर अशा पद्धतीने फोल्ड करून कडा व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या. जर कडा व्यवस्थित बंद होत नसतील तर त्याला थोडंसं साईडनी पाणी लावून घ्यायचं आणि मग बंद करायचं. व्यवस्थित बंद करून झाल्यानंतर आता माझ्याकडे एक फिरकीचा चमचा होता, त्याने मी करंजी कट करून घेतली. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साच्यामध्ये जरी केला तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं मी करंजी बनवून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण करंजी तळायला घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. करंजी तळण्यासाठी तेल कधीही जास्त कडकडीत गरम करायचं नाही. हलक्या गरम तेलामध्येच करंजी व्यवस्थित तळली जाते आणि खुसखुशीतसुद्धा तयार होते. यासाठी कमीच गॅसवरती आणि कमी गरम तेलामध्येच करंजी व्यवस्थित तळून घ्यायची. दोन्ही साईडनी छान सोनेरी रंगाची करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अगदी छान टम्म फुगली आणि बघूनच लक्षात येत आहे की करंजी छान खुसखुशीत तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व करंज्या तळून घेणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.